नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, घरबसल्या ई पीक पाहणीची सुविधा येत्या खरीपापासून रद्द करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. मित्रांनो, शेतात न जाताच शहरात किंवा घरात बसून भ्रमणध्वनीद्वारे ई पीक पाहणी करण्याची सुविधा येत्या खरीपापासून काढून घेण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. त्यामुळे प्रत्यक्ष शेतात पन्नास मीटरपर्यंत गेल्याशिवाय पीक पाहणीची नोंद होणार नाही, अशी माहिती महसूल विभागाकडून मिळाली आहे. भूमी अभिलेख कु सुधांशु व ई पीक पाहणी प्रकल्पाचे राज्य समन्वयक उपजिल्हाधिकारी श्रीरंग तांबे यांच्या चमूकडून सध्या नव्या ई पीक पाहणी पद्धतीचा सातत्याने आढावा घेतला जात आहे. केंद्राने आता राज्या राज्यातील स्वतंत्र ई पीक पाहणीची पद्धत बंद करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मित्रांनो, त्यानुसार केंद्राने स्वतःची digital crop survey D C S पद्धत येत्या खरीपापासून लागू केली आहे. त्यामुळे राज्य शासनाने सध्याची ई पीक पाहणी पद्धत रद्द करण्याची तयारी सुरू केली आहे. अर्थात केंद्राने दिलेल्या उपयोजन ॲप्लिकेशन राज्याने स्वीकारलेले नाही. त्याऐवजी राज्याने आधीच्या ई पीक पाहणी ॲपमध्येच काही बदल करण्याचे ठरवले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सध्याच्या ॲपमधून खरीप दोन हजार चोवीसची ई पीक पाहणी करता येईल, अशी माहिती मिळाली आहे. दरम्यान राज्यात सध्या रब्बीची ई पीक पाहणी शेतकऱ्यांकडूनच केली जात आहे. आतापर्यंत हरभऱ्याची सहा पॉईंट चाळीस लाख हेक्टरवरील तर गहू एक पॉईंट चौपन्न, ज्वारी एक पॉईंट तीस, कांदा एक पॉईंट चौदा तर मक्याची सतरा हजार हेक्टरवरील ई पीक पाहणी पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, भ्रमणध्वनीद्वारे कोणत्याही ठिकाणाहून पीक पाहणी करण्याची पद्धत कायमची रद्द होणार. गावातील गटात आणि गटातील शेतात प्रत्यक्ष गेल्याशिवाय ई पीक पाहणी करता येणार नाही. प्रत्यक्ष शेतात पन्नास मीटरच्या आत गेल्यानंतर पिकाचे छायाचित्र अपलोड होईल. तलाठी स्तरावर होणाऱ्या ई पीक पाहणीची छायाचित्र काढले जात नव्हते, आता काढावे लागणार. ई पीक पाहणीची कामे तलाठ्यांऐवजी आता खाजगी सहाय्यक करतील. प्रत्येक गावात एक सहाय्यक मिळेल. सहाय्यकांना तलाठ्यांच्या अखत्यारीत कामे करावी लागतील. त्यांना केवळ मानधन दिले जाईल. याप्रमाणे ई पीक पाहणीच्या कामात बदल होणार आहे. तर मित्रांनो, चालू रब्बीत ई पीक पाहणीची सुविधा शेतकऱ्यांना पंधरा फेब्रुवारीपर्यंतच राहील. त्यानंतर सोळा फेब्रुवारी ते पंधरा मार्च या दरम्यान फक्त तलाठ्यांना रब्बी ई पीक पाहणी करता येईल. केंद्राची चालू रब्बीतील पथदर्शक डी सी एस ई पीक पाहणीची मुदत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपली आहे. डी सी एस ई पीक पाहणीची रब्बीची फक्त तलाठ्यांसाठी पंधरा फेब्रुवारीपर्यंत चालू राहील. पुढील खरीपासाठी ई पीक पाहणीची सुविधा पंधरा जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू होण्याची शक्यता आहे. ह्या काही तारखा होत्या मित्रांनो, ह्या तारखा तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. तर मित्रांनो, याप्रमाणे घरबसल्या ई पीक पाहणीची सुविधा येत्या खरीपापासून रद्द करण्यात येईल. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती? मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच माहितीसोबत, अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.